जालना शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जी काही गुन्हेगारी प्रचंड अशी वाढलेली आहे आणि या गुन्हेगारीला खरं तर आळा बसण्याची गरज होती, परंतु अद्याप जे काही पोलीस प्रशासन आहे हे अतिशय जालन्याचं पोलीस प्रशासन म्हणजे जालन्याचं नाव कसं जाईल अशा पद्धतीचे कामं या ठिकाणी करत आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये चांगल्या पद्धतीची जर कारवाई झाली तर येणारे अनेक गुन्हेगारीतले जे प्रकरण आहेत त्या प्रकरणामध्ये पोलिसांचा जरब या ठिकाणी बसू शकतो. अन्यथा आज ढवळ्या दिवसा मुलीच्या आईवडिलाला जे काही मारहाण झाली, म्हणजे त्या मुलीला छेड केली काढण्यात आली आणि त्याच मुलीच्या आईवडिलाला अतिशय म्हणजे प्रचंड अशी मारहाण करण्यात आलेली आहे. तर ही घटना निंदनीय आहे. अशा घटना जर घडू नये इथल्या जिल्हा प्रशासनाला वाटत असेल तर त्यांनी निश्चितपणानं कठोर कारवाई केली पाहिजे, ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत.